ग्रामपंचायत कोंडेखलचा भोंगळ कारभार. गावातील विकास कामांवर ग्रामपंचायत सरपंच, पदाधिकारी यांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. कोंडेखल मुरलीधर शेरकी ते अरुण कंगडालवार यांच्या घरापर्यंत नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे. 2 ते 3 महिन्यात नालीला तडे. चौकशी करून सरपंच, कंत्राटदारांवर कारवाई करण्याची सुरेश कन्नमवार यांची मागणी. सावली. सावली तालुक्यातील कोंडेखल येथील गेल्या 5 वर्षापासून निवडून आले तेव्हापासून आजपर्यंत सरपंच, पदाधिकारी कार्यरत आहेत. गावातील विकास कामांवर सरपंच व सदस्य आपापल्या वार्डात ढुंकून सुद्धा पाहत नाहीत. ग्रामसभा बरोबर घेत नाहीत. मनमानी कारभार सुरू असतो. ग्रामपंचायतीला 14वा, 15वा वित्त आयोगाचा निधी उपलब्ध असून कुठे खर्च केला म्हणून नागरिकांनी विचारले की उडवाउडवीचे उत्तर देतात. मग निधीचा कुठे उपयोग केला? 5 वर्षात विकास कामे कुठे केली की नाही याची चौकशी झाली पाहिजे, अशी गावातील नागरिकांची मागणी आहे. शिक्षण, आरोग्य, अंगणवाडीवर जो निधी खर्च करावायचा आहे तो आजपर्यंत खर्च झाला नाही. कोरोना काळात अंगणवाडी सेविकांचा भत्ता मिळालेला नाही. अंगणवाडीमध्ये पाण्याची सुविधा नाही, शौचालयाची सुविधा नाही, परिसरातील साफसफाई केलेली नाही. अंगणवाडीला लागून पाण्याची टाकी आहे, तिथे कचरा साफ न केल्याने साप निघाला अशी माहिती अंगणवाडी सेविकांनी दिली असता टाकीजवळील कचरा साफ करण्यात आला. लहान मुले अंगणवाडी परिसरात खेळत असताना काही अनुचित घटना घडल्यास जबाबदारी घेणार का, असा प्रश्न उद्भवत आहे. ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना गावातील समस्या दिसत नाहीत का, असा संतप्त सवाल नागरिक करीत आहेत. ग्रामपंचायतमध्ये आज पावेतो किती निधी आला, कोणत्या विकास कामांमध्ये खर्च झाला हे गूढ निर्माण झालेले आहे. ग्रामपंचायत गावातील नागरिकांना केराची टोपली दाखवत आहे. गेल्या 3 ते 4 वर्षापासून दामोदर पेंदोरकर ते बंडू कन्नमवार यांच्या घरापर्यंत दोन्ही साईडच्या नाल्या बुजून आहेत. वारंवार ग्रामपंचायतमध्ये सरपंच यांना सांगून सुद्धा जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून आजपर्यंत नाली उपसा केलेला नाही. पाणी साचते, पाण्याचा निचरा होत नाही. येणाऱ्या पावसाळ्यात आरोग्याच्या समस्या निर्माण झाल्यास ग्रामपंचायत जबाबदारी घेणार का, असा सवाल वार्डातील नागरिक करीत आहेत. ग्रामपंचायत कारभारात अनियमितता आणि दुर्लक्षामुळे नाल्या सफाई होत नाही. नालीतील कचरा आणि पाणी साचल्यामुळे दुर्गंधी येते, ज्यामुळे आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. पावसाळ्यात पाण्याचा निचरा होत नाही. मुरलीधर शेरकी ते अरुण कंगडालवार घरापर्यंत नाले बांधकाम करण्यात आले, परंतु 3 महिने झाले नसताना सुद्धा नालीला तडे गेले. अरुण कंगडालवार यांच्या घरासमोर रोडवरील माती नालीच्या साईडला टाकल्याने रोडवर खालभाग झाल्याने भरपूर पाणी जमा होत असल्याने घराकडे जायला अडचण निर्माण होत आहे. नाली बांधकाम निकृष्ट दर्जाचे झाले. संबंधित कंत्राटदार व सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व अभियंता यांच्यावर चौकशी करून कारवाई करण्याची सुरेश कन्नमवार यांची मागणी आहे. वृत्तसंकलन सुरेश कन्नमवार, चंद्रपूर.